नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. परंडा तालुक्यात राजकीय हालचालींना वेग, जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू. लोणी गटात शिवसेना शिंदे गटाचा शक्ती प्रदर्शनासह प्रचार शुभारंभ. महालिंगराया मंदिरात नारळ फोडून उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात. शिवसेनेचे दिग्गज पदाधिकारी एकत्र, लोणी सर्कलमध्ये संघटन बळकट. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या लोणी गटातील उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी आसू येथील महालिंगराया मंदिरात नारळ फोडून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचाराला अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी लोणी जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना उमेदवार सौ अनिता महालिंग राऊत, लोणी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ रेखा गुलाब शिंदे तसेच वडनेर पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चना अण्णासाहेब जाधव यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंखे, शिवसेना तालुका प्रमुख परंडा अण्णासाहेब जाधव, विशाल देवकर, माऊली गोडगे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख सौ सारिकाताई अंधारे, शिवसेना उपतालुका प्रमुख शुक्राचार्य ढोरे, शिवसेना मागासवर्गीय तालुका प्रमुख गुलाब शिंदे, शिवसेना लोणी सर्कल विभाग प्रमुख नागनाथ पाटील यांच्यासह लोणी सर्कलमधील शिवसेना, युवा सेना व महिला आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बहुमतानं विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रचाराच्या शुभारंभाने लोणी सर्कलमध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून येत्या काळात निवडणूक प्रचार अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट. या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.